लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा. लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत एक लहानू भक्त आहे आणि त्यांच्या जीवन प्रवासातील अनुभव ते आपल्या लहानुजी स्वानुभवावर सांगणार आहे. दाजी जय गुरु, जय लहानुजी बाबा.
हां, जय गुरु, जय लहानू बाबा.
सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं नाव सुभाष भास्करराव राऊत, गुरुदेवनगर, वरुड.
मूळचे राहणार? अच्छा
माजी मुख्याध्यापक, जागृत विद्यालय, वरुड.
अच्छा.
हां, तर माझा
तुमच्या जीवन प्रवासात आलेले संपूर्ण अनुभव सांगा.
बरं ठीक आहे. तर मी जवळपास जेव्हा <coughs> मॅट्रिकला होतो, आता मॅट्रिकला असताना माझी अचानक तब्येत खराब झाली होती.
बर बर
तब्येत इतकी खराब झाली का थोडंसं लोकांना वाटे का कसं होते आणि काय होते. त्यानंतर मी लहानपणापासून माझ्या मामासोबत टाकरखेडला यायचो.
हो बर
तर जेव्हा माझी तब्येत खराब झाली तेव्हा मला नागपूरला मेडिकलला भरती केलं होतं.
हो काय
तर मी लहानुजी महाराजचा एकसारखा ध्यास करणं असल्यामुळं मी नेहमी लहानू बाबा लहानू बाबा म्हणायचो.
हो हो
तर माझ्या स्वप्नात लहानू बाबा आले आणि असा हात केला आणि सांगितलं का माझं संपूर्ण आयुष्य तुला देतो, असा हात केला मला लहानू बाबांनी.
हो बर.
आणि असं हात केल्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी तरुण भारताला एकदम बातमी झळकली, बाबा टाकरखेडचे गेले.
कशी? निर्वाण झाला. हां, निर्वाण झाला.
हा माझा एक महान हे गेला. मी माणिकराव बेलूरकरला माझ्या त्या याच्यामध्ये देणार होतो, पण त्यांनी शेवटी याच्यात सापलं, साध्या याच्यात सापलं, माणिकराव बेलूरकर, रामकृष्ण बेलूरकरनी.
हो, अच्छा. आज तुमची आणि माझी भेट हे बाबाजीमुळेच घडली.
हा हा बरोबर, हा हा हो बरोबर, माणिक बेलूरकर.
माणिकरावांनीच मला तुमचं नाव दिलं होतं राऊत म्हणून, वरुडचे. तर आज हा योग आणला, बाबाजींना आणला योग.
हो हो हां.
पुढे सांगा.
दुसरी गोष्ट, दुसरा अनुभव असा की जेव्हा माझी मग तब्येत दुरुस्त झाली, मग माझ्या वडिलांनी मला या ठिकाणी
हो, आणलं.
आणलो.
हो, तुम्हाला गहीवरून येत आहे.
हो,
सांग.
आणल्यानंतर आम्ही तेव्हा लहान होतो, मी खडकेहून आलो होतो आम्ही.
बरं
तेव्हा गाडी नव्हती आणि काहीच नव्हती.
बरं.
आम्ही पायी पायी येतो. माझे पाय एकदम दाटून आले, गोळे आले पायात. मग मी का म्हटलं, मग माझे बाबाई म्हणे आता एखादी गाडी तरी पाहिजे म्हणे, त्याशिवाय शक्य नाही होईल म्हणे, हो चालणं होणार नाही.
हो हो, चालणं होणार नाही.
मग म्हणे बाबा म्हणे मी तुला पाठीला घेतो म्हणे. म्हटलं नाही, म्हटलं चला औराबन औराबन जाऊ म्हटलं. असं म्हणतास तिकडून एक बिलकुल बैलगाडी आली.
बर.
कुठं चालले म्हणे तुम्ही? आणि मी टाकर केला.
हो, बसले.
त्या गाडीत आम्ही दोघंही बसलो, तर
बाबाजीनंच पाठवली ते.
दर्शनाला आलो.
मग
मला एक मुलगी आहे, एक बोलते एक मुलगी आहे मला.
बरं.
माझी मुलगी डेप्युटी इंजिनियर आहे नागपूरला कोराडीमध्ये.
अच्छा, असं असं.
ती नेहमी म्हणायची बाबाच्या दर्शनाला चला, पण मला म्हणे डायरेक्ट गाडी पाहिजे म्हणे.
हो.
ते तेव्हा ती 9वी 10वीत असायची.
बरं.
म्हटलं ठीक आहे, डायरेक्ट गाडी तर बाई आहे नाही आपल्याला, आपल्याला जावं लागते म्हटलं. पहिल्यांदा आपल्याला जावं लागेल म्हटलं आर्वीला, आर्वीन मग म्हटलं आपल्याला इकडे यावं लागेल म्हटलं, डायरेक्ट गाडी शक्य नाही म्हटलं. पाहतो प्रसंग असा माझ्या मुलीचं म्हणणं लहानुजी बाबांना ऐकलं. त्यानंतर आम्ही वरुडून बसलो तो वरून आरवी गाडी आली, सगळे म्हणे उतरा उतरा म्हणे, नाही म्हणे हीच गाडी आता टाकरखेडला चालली म्हणे, कोणी उतरू नका म्हणे.
बरं.
हा सगळ्यात मोठा माझ्या मुलीसाठी हो म्हणजे माझ्या
साक्षात्कार डायरेक्ट पाहिजे म्हणे गाडी ते.
हो ती मुलगी म्हणे मी त्याशिवाय मी टाकरखेडला येत नाही म्हणे.
हो.
ते म्हणे इथं उतरा तिथं उतरा, तिथं गर्दी असते. ते एकदम जी वरुड डेपोची गाडी लागली होती ती आरवीला आल्यानंतर हीच गाडी म्हणजे टाकरखेडला जाते.
हो. हो.
हे 100% 1% खरी आहे, याच्यात खोटं काहीच नाही आहे. हा अशा प्रकारचे मला अनेक अनुभव आले.
अनेक
मी नेहमी कार्यक्रमाला येत असतो इथं, आपला रक्षाबंधन दरवेळेला येतो.
हो, रक्षाबंधनला आणि जन्मोत्सवाला
आणि माझ्या घराला नावसुद्धा मी लहानू बाबा हे दिलं आहे, लहानू कृपा म्हणून नाव दिलं आहे.
वरुडला. वरुडला.
असे मला अनेक प्रसंग आलेले आहे. ते मी हो
आणखी एक सांगू इच्छितो मी तुम्हाला की सर्व लहानू भक्तांना मी एक असं आव्हान करत होतो की आपल्या श्री संत लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा यांचा एक स्वप्नपूर्ती प्रकल्प आहे, लहानू प्रसादालय.
हो हो स्वप्न बघ, बरं बरं हां
आत्ता अलीकडेच त्याचा 3 आठवडे झाले स्लॅब पडला, आता सेंटरिंग खोलणं सुरू आहे पहिल्या फ्लोअरचं.
हा हा बरोबर आहे.
ते पूर्ण पहिल्या फ्लोअरचं काम फिनिशिंग सहित होणार आहे.
हा
तर अत्याधुनिक स्वरूपाचं बांधण्याचं प्रयोजन याच्यासाठी आहे की जेव्हा उत्सव राहते, जन्मोत्सव म्हणा किंवा पुण्यतिथी उत्सव, यावेळेस 10-10 अक्षरशः एका 10 बाय 10च्या खोलीत 10-10 भक्तांना ठेवावं लागतं.
मी हा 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 बरोबर आहे.
आता जुन्या पद्धतीच्या रूम आहे तर सोय होत नाही, गर्दी खूप वाढली भक्तांची.
हा बरोबर आहे. हा
तर त्या दृष्टीनं बा एक अत्याधुनिक आणि मेडिटेशन हॉल वगैरे सहित होणार आहे.
हा
तर मी सगळ्या लहान भक्तांना, तुम्हालाच नाही सगळ्या लहान भक्तांना एक असं आव्हान करत असतो आपल्या मुलाखतीच्या माध्यमातून की फुल नाही फुलाची पाकळी यथाशक्ती प्रसादालयाला
हा मी दिले, मी 3001 रुपये दिले आणि माझ्या मुलीने हा प्रसादालयासाठी याच्यासाठी पाया बांधकामीसाठी, आणि माझ्या मुलीने पण दिले आहे 3001 रुपये आम्ही दिले आहे.
तुम्हालाच म्हणून नाही, मी प्रत्येकाच्या मुलाखतीत कसं आव्हान असते, एवढेच द्या का तेवढेच द्या असं काही नाही.
आणि माझं नाही नाही दिले आहे माझ्या, आम्ही दोघांनी दिले आहे. आणि माझी इथं आईच्या नावानं स्मृतिप्रित्यर्थ दिली आहे तिथे.
अच्छा, चांगली गोष्ट. हो, चांगलं चांगलं.
अशा प्रकारचे अनेक अनुभव आहे मला. मी लहानू बाबा नेहमी स्मरण करतो.
तुम्हाला गैवरूनच येऊन राहिलं सांगताना. तर आज तुम्ही जे काय अनुभव सांगितले याकरता मी तुमचा आभारी आहो.
हो, जय गुरु, जय लहानू बाबा राज की जय.
जय गुरु, जय लहान समर्थ लहानुजी महाराज की जय.